अलिबाग तालुक्यातील आग्राव मधल्या कुंडलिका खाडीमध्ये आज शिळ्याच्या होड्यांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत या स्पर्धेमध्ये पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या आहेत होड्या कालवाही झाल्या असल्या तरी सुद्धा आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेल्या शंभर वर्षांपासून जपली आहे आज कुंडलिका खाडीमध्ये शिळाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या स्पर्धा भरवल्या जातात अलिबाग तालुक्याच्या आग्राव आणि अष्ट आगारातील कोळी बांधव ह्या स्पर्धेत सहभागी होतात आणि हिरकणी धन्या मल्हार बोटीचा एक नंबर काढली आहे अलिबाग तालुक्यातील आज स्पर्धा आयोजित गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या होड्यांची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो इथे आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहेत समाजाने पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली महिला पुरुष सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद के तिथे या स्पर्धेच्या होडीच्या भागोमाग आणि पुढे असे अवती भावती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात खात असतात आणि हा स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासना लक्ष देऊन वा आ... या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्रातील बाहेरची लोक सुद्धा या बोटींच्या स्पर्धा बघायला येतात त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्रा कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली शंभर वर्ष जिवंत शेडाच्या मोठी जी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदच्या फंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी देतो परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडत ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा रामस्थानं मनामध्ये धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जसे वर्ष गेली तसं तसं याचा महत्त्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला फुटेज दिलं पाहिजे की जेणेकरून त्या स्पर्धा मोठ्या होतील याच्याकडे लक्ष बघायला पण दिला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या बोटींशी संबंध आहे एम एम बीनी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा मला वाटते बरेचसे मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची ही परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे कर आहे आणि मानाची पाळखी इकडनच आग्राम कोलिवाड्यातनं ला आपला घरलायला जाते इतिहास मानाच्या मानासाठी आ, किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक म्हणून देऊनच समजायला फिशरमन कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गारण घालण्यासाठी गारा येतात असा तो विषय आहे आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्या माला म्हणून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या मला हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा हो ही आमची सर्वांच्या होती आमच्या वतीनं सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो